आज रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू विरुद्ध पंजाब किंग्ज असा सामना रंगणार आहे आणि बंगळुरूच्या एम चिन्नास्वामी स्टेडियमवर संध्याकाळी 7:30 वाजता हा सामना खेळवला जाईल. दोन्ही संघ पहिल्यांदाच IPL 2025मध्ये आमने सामने खेळणार आहेत आणि दोघांनीही आत्तापर्यंत 4-4 सामने जिंकलेले आहेत. काल झालेल्या MumbaiIndians विरुद्ध सनरायझर्स हैदराबादच्या सामन्यामध्ये बाजी मारत मुंबई इंडियन्सनं तिसरा विजय नोंदवला. मुंबई इंडियन्सच्या गोलंदाजांनी चांगली गोलंदाजी करत हैदराबादला 163 धावांवर रोखलं, तर तिलक वर्मानं चौकार मारत संघाच्या विजयावर शिक्कामोर्तब सुद्धा केला. RohitSharma IPLमध्ये वानखेडे स्टेडियमवर 100 षटकार मारणारा पहिला खेळाडू ठरलाय. हैदराबाद विरुद्धच्या सामन्यामध्ये 3 षटकार मारत त्याच्या नावावर आता 102 षटकार जमा झालेत आणि त्यामुळे त्यानं हा नवा विक्रम आपल्या नावे केलाय. या यादीमध्ये 85 षटकारांसह पोलार्ड दुसऱ्या क्रमांकावर आहे. रोहित शर्माच्या IPL 2025 मधील फॉर्मवर वीरेंद्र सेहवागनं नाराजी व्यक्त केली दर्शवली आहे. यंदाच्या IPLमध्ये रोहितनं फक्त 82 धावा केल्या, तर रोहित एक प्रतिभावान खेळाडू असून तो प्रत्येक सीझनमध्ये 400 पेक्षा अधिक धावा करू शकतो असं मत सेहवागनं व्यक्त केलं आहे. IPL जगामधील सर्वोत्तम लीग आहे असं वक्तव्य पाकिस्तान क्रिकेट लीगमध्ये खेळणाऱ्या सॅम यानं व्यक्त केलेलं आहे. IPL जगामधील क्रिकेट लीग असल्यामुळे IPLला मागे टाकणं कठीण झालं असल्याचं सुद्धा त्यांना म्हटलेलं आहे.